एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणाऱ्या एका तरुणाबरोबर एका तरुणीचं लग्न होतं. पण मात्र जो तो तरुण आहे तो मात्र जास्त काही शिकलेला नव्हता, पण मात्र त्याला शिकण्याची इच्छा होती. पण मात्र आर्थिक परिस्थिती चांगली नसल्यामुळं तो स्वतः शिक्षण घेऊ शकला नाही. पण मात्र ज्या तरुणीबरोबर त्याचं लग्न झालंय त्यानं ठरवलं होतं की तो त्याच्या बायकोला शिकवेल म्हणून. पण मात्र बायकोला शिकवण्यासाठी त्याच्याकडे भरपूर पैसा नव्हता, म्हणून त्यानं बायकोला शिकण्यासाठी वेगवेगळ्या पद्धतीचे कामं करायला सुरुवात केली होती, मेहनत करायला सुरुवात केली होती, कारण की त्याला त्याच्या बायकोला मोठ्या प्रमाणात शिकवायचं होतं आणि सरकारी नोकरीला लावायचं होतं. तो त्याच पद्धतीनं प्रयत्न करत होता. पण मात्र शिक्षण मोठ्या प्रमाणात महाग असल्यामुळं आणि एवढा खर्च त्याला उचलत नसल्यामुळं त्यानं त्याच्याकडे असणारी जी जमीन आहे ती गहाण ठेवण्यासाठी सुद्धा प्रयत्न केलेले होते आणि अखेर बायकोला शिकवण्यासाठी त्यानं त्याची जमीनसुद्धा गहाण ठेवलेली होती. मग जमीन गहाण ठेवून जे काही पैसे मिळाले त्याच्यामधून त्याच्या बायकोला शिकवलं आणि एवढं शिकवलं, अखेर त्या बायकोला सरकारी नोकरीसुद्धा लागली. आणि सरकारी नोकरी लागल्यानंतर नवरा एकदम मोठ्या प्रमाणात खुश झाला, कारण की त्याचं स्वप्न साकार झालेलं होतं, त्याच्या बायकोला सरकारी नोकरी लागलेली होती. त्याला वाटलं आता सुखाचा संसार सुरू होईल, काहीही बघायचं काम नाही. बघता बघता काही दिवस निघून गेले, बायको नोकरीला जाऊ लागली. पण मात्र नोकरीला लागल्यानंतर सहा महिन्यातच त्याच्या बायकोनं त्याला रंग दाखवायला म्हणजे आदा दाखवायला सुरुवात केलेली होती. आणि घडलं होतं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपल्याला अगदी सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता हे जे संपूर्ण घडलेलं प्रकरण आहे ते आहे राजस्थानमधील कोटा जिल्ह्यामध्ये घडलेलं संपूर्ण प्रकरण आहे. आणि या ठिकाणी या परिसरामध्ये राहणारा एक तरुण आहे, मनीष त्याचं नाव आहे, मनीष मीना असं त्याचं नाव आहे. त्याचं लग्न एका तरुणीबरोबर झालेलं होतं, तिचं नाव सपना होतं. मनीषचं आणि सपनाचं लग्न झाल्यानंतर मनीषनं त्याच्या बायकोला शिकवायचं ठरवलेलं होतं. मेहनत करून कष्ट करून तिला शिकवावं, कारण की तिची शिकण्याची इच्छा होती आणि ती शिकल्यानंतर ती नोकरीला सुद्धा लागू शकते अशी गॅरंटी त्याला होती. मग पैसे कमवून त्यानं बायकोला शिकण्या शिक्षणाला सुरुवात केली. पण मात्र शिक्षणाचा खर्च वाढत असल्यामुळं आणि कमवलेले पैसे कमी पडत असल्यामुळं त्यानं त्याच्याकडची जी जमीन आहे ती गहाण ठेवायचं ठरवलं आणि अखेर जमीन गहाण ठेवून त्याच्या बायकोला शिकवलं आणि शिकवल्यानंतर तिला नोकरीला सुद्धा लावलं. तिला याच राजस्थानमधल्या कोटा जिल्ह्यामध्ये रेल्वे स्टेशनवर पॉईंट्समन म्हणून सुद्धा नोकरी लागली होती. रेल्वे खात्यामध्ये तिला नोकरी लागली होती. मग रेल्वे खात्यामध्ये नोकरी लागल्यामुळं नवरा मोठ्या प्रमाणात खुश होता, बायकोसुद्धा खुश होती. पण मात्र कालांतराने काही दिवस निघून गेल्यानंतर सहा महिन्यातच त्याच्या बायकोनं त्याला रंग दाखवायला सुरुवात केलेली होती आणि रंग दाखवत असताना ती थेट तिच्या नवऱ्याला म्हणली की मला आता बेरोजगार व्यक्तीबरोबर राहायचं नाही, मला बेरोजगार व्यक्तीबरोबर संसार करायचा नाही. बघा, ज्या नवऱ्यानं तिला कष्ट करून मेहनत करून स्वतःची जमीन गहाण ठेवून नोकरीला लावलं होतं आणि सहाच महिन्यात तिनं तिचं खरं रूप दाखवायला सुरुवात केलेलं होतं. आता हे सगळं प्रकरण ऐकून बघून त्या नवऱ्याला मोठा धक्का बसला होता. काय करावं काय नाही त्याला समजत नव्हतं. पण मात्र त्यानं त्याच्या बायकोला नोकरीला लावलेलं होतं, तर तोच त्याच्या बायकोला नोकरीहून काढायचं सुद्धा त्यानं मनामध्ये ठरवलेलं होतं. मग हे सगळं प्रकरण त्याच्यापर्यंत पोहोचल्यानंतर नंतर त्यानं थेट रेल्वे अधिकाऱ्यांशी त्या ठिकाणी त्यांची भेट घेतली आणि जो रेल्वेचा दक्षता विभाग आहे यांच्याकडं तक्रार दाखल केली आणि तक्रारीमध्ये त्यांनी सांगितलं की त्याच्या बायकोनं जी रेल्वेची परीक्षा दिली आहे त्या परीक्षेमध्ये त्याची बायको बसलीच नव्हती, तिच्या जागेवर दुसराच एक बनावट उमेदवार बसलेला होता आणि त्यानं त्याच्या बायकोच्या जागेवर परीक्षा दिलेली होती. त्याची बायको ही परीक्षा पास झालेली नाही. हे सगळं करण्यामध्ये अजून एक त्या ठिकाणचा व्यक्ती कर्मचारी सहभागी आहे आणि हे सगळं करण्यासाठी त्यांना मदत केली आहे आणि तो जो बनावट उमेदवार होता तयार केलेला त्याला पंधरा लाख रुपयाची रक्कम या नवऱ्यानं दिलेली होती आणि ती महिला परीक्षा पास झालेली होती. आता असं ऐकल्यानंतर रेल्वे खात्यातले जे मोठमोठे अधिकारी आहेत यांनी सुद्धा गांभीर्यानं दखल घेतली. सी बी आयपर्यंत ही सगळी चौकशी केली आणि त्यांनी ही चौकशी करायचं ठरवलं. जेव्हा संपूर्ण कागदपत्र हे ते सगळं तपासलं तेव्हा त्यामध्ये त्याची बायको दोषी असल्याचं समजलं. तात्काळ तिचं त्या ठिकाणी निलंबन केलेलं आहे आणि या संपूर्ण प्रकरणाचा तपास आता वरिष्ठ अधिकारी करत आहेत आणि ती जी बायको आहे सपना नावाची, तिच्यावर गुन्हासुद्धा दाखल झालेला आहे. अधिक तपास पोलीस करत आहेत. परंतु ज्या पद्धतीनं या संपूर्ण प्रकरणामध्ये घडलंय, ज्या नवऱ्यानं तिला कष्ट करून शिकवलं होतं तिनं त्यालाच धोका द्यायचं ठरवलेलं होतं. पण मात्र नवरासुद्धा एवढा हुशार होता की ती त्याला धोका देत असल्यामुळं यानं सुद्धा तिला जेलमध्ये घालायचं ठरवलेलं होतं आणि त्या महिलेला तिच्या कर्माच्या फळाची शिक्षा मिळालेली होती. जर तिनं तिच्या नवऱ्याला धोका दिला नसता, जर तिच्या नवऱ्याला तिनं चांगल्या पद्धतीनं सांभाळलं असतं तर कदाचित हे प्रकरण उघड झालं नसतं. पण मात्र त्या महिलेला मोठी नोकरी लागल्यामुळं तिला नवरा तिचा आता बेरोजगार वाटू लागला आणि ह्या संपूर्ण प्रकरणाला तिथूनच सुरुवात झाली असं आपलं एकंदरीत दिसतंय. पण मात्र ज्या पद्धतीने या संपूर्ण प्रकरणामध्ये घडलंय त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. जे समाजामध्ये घडतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो. त्यामुळे तुम्हाला जे काय वाटत असेल ते अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.